नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 1172 क्विंटल, जात आहे काळा उडीद. जास्तीचा दर आहे 8790 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती निलंगा लातूर या ठिकाणी आवक आलेली 6 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8041 रुपये क्विंटल, जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8400 रुपये क्विंटल, जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 10,450 रुपये क्विंटल, जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली आहे 372 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7824 रुपये क्विंटल, जात आहे लोकल उडीद.